अतिशय आनंद आनंदाचा दिवस आज राखी पौर्णिमेचा दिवस. आपली लाडकी बहीण आपल्या लाडक्या भावाला रक्षाबंधन राखी बांधते आणि अशीच माया माझ्यावर ठेव, माझ्या पाठीशी राहा अशी मागणी करत असेल लाडकी बहीण. त्याचप्रमाणे भाऊही आपल्या लाडक्या बहिणीची वाट बघतो की मला राखी कधी बांधते आणि मला आशीर्वाद कधी देते. आणि या संपूर्ण माझे या डोंबिवली शहर असेल, कल्याण ग्रामीण विधानसभा असेल, या दोन्ही क्षेत्रातनं मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीने आज अतिशय आनंदाने मला आशीर्वाद दिलेला राखी राखी बांधून की आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे, तूही आमच्या पाठीशी राहा. आणि अशा प्रकारे आशीर्वाद देऊन आजचा दिवस अतिशय आनंदाने आमच्या सर्व लाडक्या बहिणीने साजरा केलेला आहे. आणि तोच आशीर्वाद घेऊन या आम्ही दोन्ही मतदारसंघात जे जे गोरगरिबांची कामं असेल, जे जे काही नागरिकांना गरज असेल त्याच्यासाठी मी नक्की माझ्याप्रमाणे प्रयत्न करणार आहोत आणि चांगल्या प्रकारे काम करणार आहोत.
आमच्या सगळ्या बहिणी महिला आघाडींकडनं आमची अपेक्षा आहे आणि आमची सगळ्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी. आणि सदैव आता ह्याच्या पुढेही आम्ही आमची भाऊबीज म्हणून त्यांना एक आशीर्वाद देतोय की ह्या पुढेही ते आमदारच तशी राहतील, तसं आम्ही त्यांना आशीर्वाद देतोय आणि ह्यापुढे आम्ही त्यांच्या पाठीशीच राहणार आहोत.
कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आणि कार्यतत्पर आमदार आज पहिल्या दिवसापासून निवडून आले त्या दिवसापासून त्यांनी कामाचा जो सपाटा लावलेला आहे तो खरोखर आणि या शाखेतून म्हणा किंवा त्यांच्या कार्यालयातून म्हणा किंवा ते कुठ जिथे कुठे भेटी देतील तिथे म्हणा, कुठलीही महिला आपली समस्या घेऊन आली आणि ती त्या समस्येचं निराकरण झालं नाही असा क्षण नाही याची मात्र आम्हाला खात्री आहे. यापुढेही असंच त्यांनी आमच्यासाठी सगळ्यांसाठी काम करावं. आणि पुन्हा एकदा सांगते आज बहीण म्हणून की परतावा आपण काय द्यायचा तर यापुढे कल्याण ग्रामीणला रिप्लेसमेंट असा आमदार नाही, आमदार एकच राजेशजी मोरे साहेब.